ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी आता सी एन जी पंपावर आलेलो आहे आणि ही गाडी आहे आणि आपण सी एन जी पंपावरती सी एन जी भरण्यासाठी आलेलो आहे आणि इकडे सी एन जी बघू शकता. आता सी एन जीचा काय रेट चालू आहे तर तुम्हाला मी आज सांगतो की आजच्या दिवशी सी एन जीचा काय रेट चालू आहे. सेवन नाईन म्हणजे एकोणऐंशी रुपये सी एन जीचा रेट चालू आहे आपल्या इकडे पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्हा महाराष्ट्रामध्ये एकोणऐंशी रुपये रेट चालू आहे सी एन जीचा. आणि आपण आता सी एन जी भरून या ठिकाणावरून बोईसर या ठिकाणी जाणार आहे. तर चला,
उद्या बनवणार.
फायनली आपण सी एन जी टाकून आलेलो आहोत आणि तुम्हाला स दाखवलं की आपण पेट्रोल पंपावरती जाऊन की सी एन जी चा रेट काय आहे आणि तो पालघर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने आहे. आमच्या इकडे तीन पंप आहेत, ऑनलाईन सी एन जीचे पंप आहेत. अहमदाबाद रोड म्हणजे आठ नंबर हायवेला एक सी एन जी पंप आहे आणि आमच्या इकडे तीन ऑनलाईन पंप आहेत. जर तुम्ही त्या हायवेला जर तुम्ही गेले तर तिकडे ऑफलाईन पंप आहेत. तुम्हाला जर सी एन जी वगैरे भरायचं असेल तर आठ नंबर हायवेपासून आपलं बोईसर वीस किलोमीटरला जवळ आहे. तुम्ही ह्या ठिकाणी येऊ येऊनसुद्धा सी एन जी वगैरे भरू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण ह्याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.